चला आज बनवूया मटकीची उसळ. एकदम झटपट आणि सुकी उसळ बनवणार आहोत आपण मटकीची. तर आपण इकडे सगळ्यात पहिले कढई घेतली. कढईमध्ये आपण 2 चम्मच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊया. त्यानंतर इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतल्यात, ते टाकायच्यात आपल्याला. कढीपत्ता आणि लसूण पहिला आपण छान परतून घेऊया. त्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेत बघा, ते पण टाकायचेत आपल्याला. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंग होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचे. ते इथं कमी तेलामध्ये आणि झटपट होणारी ही मटकीची भाजी खूप छान लागते. मुलांना टिफिनसाठी तुम्ही ही झटपट बनवून देऊ शकता. कांदा 2-4 मिनटं बघा गुलाबी रंगावर छान फ्राय करून घेतलाय. त्यानंतर एक टमाटर घेतले, ते पण बारीक चिरून घेतले. टमाटर पण आपल्याला 1-2 मिनटं छान असं सॉफ्ट करून घ्यायचे. आता इकडे मी याच्यामध्ये ना आपल्याला हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलाय बघा. तर आपण 2 चमच एवढा ह्या हिरवी मिरचीचा ठेचा घेतलाय, तर तो ठेचा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण हिरव्या मिरचीमध्ये बनवलेली उसळ ना खूप छान लागते चवीला खायला. तर मी हिरवी मिरची टाकली इथे. त्यानंतर आपण इथे 1 चमच हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता इकडे बघा मी घरातच मटकीला मोड आणत असते, तर बघा छान असे मोड आले. चाळणीमध्ये ठेवले होते मी, म्हणजे रात्रभर भिजवले, त्यानंतर याला फक्त 6 तासासाठी ठेवलं होतं आणि किती छान मोड आले बघा. तर हे मटकी आणि मूग मी दोन्ही एकत्र टाकले होते, तर तुम्ही तुमच्या आवडीने मटकी या तर मूग सेपरेट घेऊ शकता. फक्त मटकीमध्ये बनवले तर तरी पण तुमच्या आवडीने तुम्ही बनवा. तर मटकी आणि मूग मी दोन्ही मिक्स बनवले. ते आपण बघा मोड एकदम छान आले त्याला, फक्त 6 तासामध्ये एवढे मस्त मोड आले त्याला. तर याच्यामध्ये ना मी इथे चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मीठ टाकलेलं दाखवायच्यानंतर स्किप झालं इथे, तर जेव्हा मूग टाकले त्यानंतर मी इथे मीठ टाकलेलं आहे.
व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त वाफेवर बनवायची. तर 5 मिनटासाठी असं एकदम बारीक गॅसवर ठेवायचं आहे. तर 5 मिनटं झाले बघा आणि आपण वाफेवर ही भाजी बनवली. पाण्याचा एक थेंब नाही टाकला आणि फक्त वाफेवर स्लो गॅसवर ठेवली की आरामात शिजते, जास्त वेळ नाही लागत याला. हे बघा, एकदम मस्त आपली ही मटकीची उसळ तयार झाली. गॅस बंद करूया आपण आणि भरपूर अशी वरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूया. तयार झाली आपली बघा मटकीची उसळ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.